नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सध्या पावसाळा आहे. पावसाळ्यामध्ये आपल्याला रोजच चमचमीत चटपटीत खायला आवडते. तर आज आपण करणार आहोत चटपटीत चमचमीत कुरकुरीत असे साबुदाण्याचे रोल. हा साबुदाणा रात्री भिजवून घेतलेला आहे. एक वाटी साबुदाणा ह्या बाउलमध्ये घालून घेऊया. साबुदाणा खिचडी करण्यासाठी जसा आपण साबुदाणा भिजवतो तसा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. रात्री भिजवल्यामुळे एकदम चांगला भिजलेला आहे. साबुदाण्यामध्ये आता आपल्याला घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला कांदा. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. यामध्ये घालण्यासाठी मी गाजर, काकडी व बीट देखील घेतलेले आहे. हे न खिसता असं बारीक चिरून घ्यायचंय. चिरून घेतल्यानंतर खाताना रोलमध्ये याची चव अतिशय चांगली लागते. वाटीवर साबुदाणा घेतला होता, त्याच वाटीच्या साहाय्याने आपल्याला भाज्या घ्यायच्यात. एक वाटी भाज्या यामध्ये आपण मिक्स करून घेऊ. यामध्ये कोबी घालून घेतलं तरी चालेल. यात आता एक चमचा धने जिरे पूड घालायची आहे. चवीनुसार वाटलेली हिरवी मिरचीची पेस्ट, चवीनुसार मीठ. त्याच वाटीच्या साहाय्याने अर्धी वाटी भाजलेला शेंगदाण्याचा कूट, थोडीशी कोथिंबीर. हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामध्ये खूप मसाले घालायचे नाहीयेत, अगदी एवढेच मसाले घालायचे. कमी मसाले घातले तरी हा पदार्थ एकदम चमचमीत होतो. पाणी देखील घालायचं नाहीये. हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी घालायची गरज नाही. बाइंडिंगसाठी कुठलं पीठ न वापरता शेंगाचा कूट जरा जास्त घातला तरी चालू शकेल. थोडं मिश्रण हातामध्ये घेऊन त्या मिश्रणाचा असा मुटका तयार करायचा आहे. त्यावर फिरवून असा रोल तयार करायचा. एक रोल तयार झाला. याप्रमाणे सर्व रोल आपल्याला तयार करायचे. थोडंसं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आहे, त्याचा मुटका तयार करायचा आहे. दोन्ही हातावर असा त्याचा रोल तयार करायचा. पूर्ण मिश्रणाचे हे असे अकरा रोल तयार झालेले आहेत. रोल तयार करताना तेल गरम करण्यास ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. हे रोल तळून घेऊया. रोल तेलामध्ये टाकल्या टाकल्या त्याला हलवायचं नाही, अर्ध्या मिनिटांनी त्याला हलवून घ्यायचं. झाऱ्याने वरच्या बाजूने असं तेल सोडायचं. त्याला तेलामध्ये पूर्ण असं वर खाली करून कुरकुरीत तळून घ्यायचे. तेल खूप कडकडीत झालं असेल तर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. मीडियम हाय फ्लेमवरच आपल्याला हे रोल तळून घ्यायचे. रोल चांगले लाल झालेले आहेत, कुरकुरीत देखील झालेले आहेत, पूर्ण तळून झाले, काढून घेऊया. याप्रमाणे सर्व रोल तळून घेऊया.
साबुदाणा रोल वरून कुरकुरीत, आतून एकदम असे सॉफ्ट, खायला एकदम चविष्ट लागतात. पावसाळ्यात अशी चमचमीत रोलची रेसिपी घरी नक्की करा. कशी वाटली मला कमेंट करून सांगा. चला रोल खाण्यासाठी घेऊया. असे कुरकुरीत रोल तुम्ही चटणीसोबत देखील खाऊ शकता. असेच जरी खाल्ले तरी चवीला चांगले लागतात. सॉस सोबत खाल्ले तरी चालेल. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. जर तुम्ही माझे चॅनल प्रथम पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया नवीन हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.